नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी बी रूपा, बंगलोरमध्ये राहते. माझ्या लहानपणापासूनच मला शिकवण्याची आवड होती, पण अनेक कारणांमुळे मी माझे शिक्षण पूर्ण करू शकले नाही आणि अशी परिस्थिती निर्माण झाली की परिवार चालवण्यासाठी मला दुसरे काही करावे लागले. मला शिक्षिकेची नोकरी मिळेल याची मला खात्री होती. मी श्री परमज्योतींना प्रार्थना केली व शिकवण्याच्या नोकरीसाठी अर्ज द्यायला सुरुवात केली. श्री परमज्योतींच्या कृपेने मला इंटरव्ह्यूसाठी बोलावणे आले व प्रयत्न करून बघण्यासाठी मी तो इंटरव्ह्यू दिला. मला अत्यंत यशस्वी शिक्षिका बनवण्यासाठी व संपूर्ण इंटरव्ह्यू प्रक्रियेत मला मदत करण्यासाठी मी श्री परमज्योतींना प्रार्थना केली. मी जेव्हा शाळेत पोचले तेव्हा आश्चर्य म्हणजे इंटरव्ह्यूच्या जास्त फेऱ्या न होता शिक्षिकेच्या पदासाठी माझी निवड झाली. जवळजवळ पाच वर्ष मी ही नोकरी केली. मग आयुष्यात अशी एक वेळ आली जेव्हा मला पैशाची जास्त गरज भासली. माझा स्वतःचा ब्युटी पार्लरचा व्यवसाय करण्याची मला तीव्र इच्छा झाली. गुंतवणूक करण्यासाठी माझ्याकडे पैसा नव्हता. कुठून कसे मला माहीत नाही, पण एका व्यक्तीने तिचे पार्लर मला फक्त पन्नास हजार रुपयात देण्याची इच्छा प्रदर्शित केली. या गुंतवणुकीची व्यवस्था मी माझ्या एका नातेवाईकाच्या माध्यमातून केली. श्री परमज्योतींच्या कृपेने आज माझा व्यवसाय अत्यंत चांगला चालला आहे. अनंतकोटी धन्यवाद श्री परमज्योती. माझे तुमच्यावर खूप प्रेम आहे.